इनरव्हील क्लब लोणंद यांच्या वतीने समता आश्रम शाळेत मुलींसाठी स्वसंरक्षण शिबिर संपन्न. समता आश्रम शाळा पाडेगाव येथे मुलींसाठी इनरव्हील क्लब लोणंद यांच्या वतीने मुलींना आपल्या स्वतःचे संरक्षण करता यावे यासाठी स्वसंरक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आपल्यावर एखाद्याने हल्ला केल्यास आपण आपले संरक्षण कसे करावे याचे प्रशिक्षण देण्यात आले. शेकडो मुलींनी या शिबिराचा लाभ घेतला असून त्यांच्यामध्ये या शिबिरामुळे नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून black belt national referee taekwondo Ajit Chandrakant Sonawane, black belt instructor Aishwarya Upadhyay, Renuka Lakde यांनी मार्गदर्शन केले. 2 दिवस या शिबिराचे आयोजन आश्रमशाळेत करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अध्यक्षा डॉक्टर मनीषा काकडे, सेक्रेटरी शिल्पा पवार तसंच योगिता शहा, संस्थेच्या अध्यक्षा चैत्राली सूर्यवंशी, शाळेचे मुख्याध्यापक माने सर व बिजले सर हे उपस्थित होते.